शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मी आज गंगापूर तालुका शिंगी या गावामध्ये आलो आहे. तर येण्याचं कारण म्हणजे असं, तर आमचा आता इथं प्रोग्राम झाला. प्रोग्राम हा बाजरा या पिकावरती झाला. आपल्या कंपनीचं बूस्टर कंपनीचं बाजरा पंढरी म्हणून त्या ठिकाणी एका विकसित शेतकऱ्याने त्या ठिकाणी पेरला होता आणि पेरल्याच्या नंतर आता आमचा कार्यक्रम झाला आणि बाजरा हा एकदम त्यांच्या तुम्ही शेतात बघू शकता आणि त्यांचं आपण आपल्या बाजराविषयी जे मनोगत आहेत, जे विचार आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर काका, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रभाकर रामनाथ वाघ, राहणार शिंगी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
हो. तर काका, तुम्ही आपला ह्यो बाजरा पेरला तर कसं वाटला बाजरा, कसा आहे?
मी हा पहिला प्रथमच निवडला हा वाण, तर इतर वाणापेक्षा मला हा वाण योग्य वाटला.
योग्य वाटला.
हां.
तर याच्यावर इतर वाणापेक्षा काही आता मी बघितलं, आम्ही बघितलं, भरपूर शेतकऱ्यांनी बघितलं इथं कार्यक्रम याच्या वेळेस, तर याच्या वेळेस इतर वाणावर आळायचा आणि जे दाणे आहेत ते कवळे दाणे असतील तर ते कवळे दाणे हे पक्षी खाऊ लागले.
हां.
तर आपल्या प्लॉटमध्ये मला एकसुद्धा दाणा, एकसुद्धा पक्षी त्या ठिकाणी चोच मारलेली दिसत नाही. तर याच्याबद्दल कसं वाटलं तुम्हाला?
मी आजपर्यंत आतापर्यंत काहीच राखण बिखण काहीच केलं नाही, तरी माझ्या बाजरीला कुठं बी पाखरानं कधी खाल्लं नाही.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर ते प्रोग्राम बघण्यासाठी आले होते, तर आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काका, तुम्ही प्रोग्राम बघण्यासाठी का तुम्ही पुन्हा काय सांगू शकता बाजरीविषयी?
बाजरीविषयी असं सांगायचं झालं का, एका समजा एका दाण्याला जवळ 10-10 फुटवे आणि दाणे एकदम कणीस एकदम घट्ट आहे, पाखराला खाता येत नाही आणि बाजरी माझी छान आहे अगदी.
छान आहे.
हा,
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशाल?
हीच बाजरी पेराव
आपल्या बूस्टर कंपनीची पंढरी म्हणून.
बूस्टर कंपनीची पंढरी म्हणून.
हो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा आपल्या बूस्टर कंपनीची पंढरी BGBH 222 ही बाजरी नक्की पेरा आणि आपल्या ह्या विकसित शेतकऱ्यांसारखे तुम्ही सुद्धा आपलं उत्पादनामध्ये वाढ निर्माण करा. तर मित्रांनो, धन्यवाद.